नमस्कार मित्रांनो, मी प्रहर आपलं स्वागत करतो माझ्या परिभ्रमण चॅनलवरती. आज आपण आलो आहोत Ganpatipule येथे. तुम्हाला येथील मंदिर आणि मंदिराच्या डिटेल्स सगळे तुम्हाला दाखवणार आहे, तर आपण जाऊया.
मित्रांनो, हे प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारामधून आता आपण प्रवेश करीत आहोत.
इथे प्रवेशद्वार आहे. तर इकडे खूप पर्यटक मित्रांनो व्हिजिट करतात. तुम्हाला गाड्या दिसतच आहेत, कोणी येत आहेत कोणी जात आहेत. तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. सावली आहे इकडे मेन म्हणजे.
सुंदर कोरीव कामाची कमान आपल्याला दिसत आहे. संस्थान श्रीदेव Ganpatipule असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. कमानीच्या दोन्ही बाजूस हत्तींचे शिल्प आहे, वरती देवांची शिल्प आहेत आणि आपण कमानीतून प्रवेश करत आहोत. ही माझी बहीण फिरायला आलेली, आताच भेटली.
काय वाटते?
<laughs>
होय,
इथे गेल्यावर अधूनमधून कोणतरी ओळखीचं भेटतच असतं.
इथून लाईन लावायचं आपल्याला.
मोफत चप्पल स्टँड सुविधा इथे उपलब्ध आहे. आपल्याला उजव्या बाजूस निळा क्षार समुद्र दिसत आहे.
इकडे सरळ चल.
आत्ता आपण बाप्पांच्या दर्शनासाठी प्रवेश करत आहोत. मित्रांनो, उंदीर मामाच्या कानामध्ये आपल्या इच्छा बोलल्यास त्या इच्छा पूर्ण होतात, म्हणून इथे भाविक उंदीर मामाच्या कानामध्ये आपल्या इच्छा बोलत आहेत. इथे दर्शनाच्या अगोदर पाय धुतात आणि आता आपण रांगेत चाललोय. भिंतीवर करण्यात आलेली उत्थित शिल्प मंदिराची खूपच शोभा वाढवतात.
वेगवेगळ्या देवांची चित्र आहेत. तसेच गणपती बाप्पांचे पण शिल्प येथे आपल्याला वेगवेगळ्या पिलरवरती दिसत आहेत. पिलरवरची वेगवेगळी डिझाईन आपल्याला दिसत आहे. पिलरवरती हत्तींची सुद्धा डिझाईन दिसत आहे. एक वेगळीच रचना आपल्याला इथे पाहायला मिळते. तिथे खिडक्या संगमरवरच्या आपल्याला दिसत आहेत आणि पिलरला पण अशी एक वेगळी कमान कमान टाईप अशी डिझाईन केलेली आहे. ती पण मंदिराची खूप शोभा वाढवण्यात मदत करत आहे. आता आपण वरती बघितलं ती छोटे छोटे बल्ब आहेत, त्या बल्बवरती पण वरती सर्कल केलेले आहेत. पिलरवरच्या डिझाईन बघा, प्रत्येक डिझाईनची एक युनिफॉर्मलिटी पण आहे. त्या प्रत्येक डि पिलरला पण असे सेम सेम आहेत. वेगवेगळ्या देवी देवतांची चित्र आहेत. इथे शंकर पार्वती आपल्याला दिसत आहेत. मध्ये छोटंसं बाळ गणपती बाप्पा, अष्टविनायक दर्शन, अष्टविनायकले काही गणपती इथे दिसत आहेत. मृदुंग वाजवताना गणपती. हा मित्रांनो, इथे हे बघा सरस्वतीचं चित्र आहे. खूप मस्त मस्त शिल्प इथे साकारण्यात आलेली आहे. आता आपण मंदिरामध्ये हळूहळू प्रवेश करतोय. दानपेटी आहे समोरच आणि भाविक दर्शन घेताना दिसत आहेत. आता आपण गाभाऱ्यात आहोत बरं का. गणपती बाप्पा मोरया. आपल्याला गणपती बाप्पांचं खूप छान दर्शन इथे झालेलं आहे.
इथे आपण गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे आणि गाभाऱ्यामध्ये समोर अथर्व शीर्ष पूर्ण असं संगमरवरी दगडामध्ये कोरलेलं आहे. दरवाजाला अशा प्रकारची डिझाईन आहे. श्रींची गादी आपल्याला दिसली आणि गाभाऱ्यामध्ये पण अशी कमान दिसत आहे, सुंदर कमान. आपण बाहेर आल्यावरती हे बाहेर निळा शार समुद्र आपल्याला दिसतोय. भाविक जसे बाहेर येतात तसं डायरेक्ट त्यांना समुद्र दर्शन होतं. आणि आता आपण जे गणपतीपुळ्याचं मंदिर आहे ते आता आपण बाहेरून पण बघत आहोत. किती सुंदर डिझाईन केली, वा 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 वा, खूपच सुंदर. आणि आता थोडंसं काम पण बाकी आहे मंदिराचं, पण ही डिझाईन खूपच छान वाटते. भाविक इथे येतात, सेल्फी काढतात, फोटोग्राफी करतात. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत मंदिरातील मुख्य पुजारी डॉक्टर चैतन्य कन्व्हटकर. हे आपल्याला या मंदिराचा इतिहास सांगतील, मंदिराबद्दल चार शब्द सांगतील. आपण त्यांच्याशी आता संवाद साधूया, पाहूया काय बोलतात. नमस्कार.
मंगलमूर्ती मोरया, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. माझं नाव डॉक्टर चैतन्य वामन घनवटकर. आम्ही इथले मुख्य पुजारी आहे आणि जवळपास इथे आमची वंशपरंपरागत अशी सातवी आठवी पिढी आहे. त्याच जोडीला आम्ही इथे परीक्षा वगैरे ज्या काही आध्यात्मिक असतात त्या पास होऊन इथे आम्ही अधिकृत पुजारी म्हणून तिथे कार्यरत आहोत. तर गणपतीपुळे इथल्या स्थानाचा महिमा असे आहे की इथले जे आपले गणपतीपुळ्याचे गणपती बाप्पा आहेत हे स्वयंभू स्थान आहे. स्वतःहून प्रगट झालेले गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत, आपल्याला माहिती आहे. तर त्यातला पुळे हा जो विषय आहे ते पुळणी म्हणजे आपली वाळू या शब्दावरून तयार झाला आहे आणि गणपती आपले गणपती बाप्पा आणि पुळे पुळणीमधला पुळे असा एकत्र होऊन गणपतीपुळे असा गावाचं नाव आहे. आणि या स्थानाचे उल्लेख जे आहेत अगदी मुद्गल पुराणापासून सुद्धा सापडतात आणि छत्रपती शिवाजी महाराज पेशवे यांचे सुद्धा इथे अनेक त्यांनी डेव्हलपमेंटसाठी जीर्णोद्धारासाठी त्यांनी मदत केल्याचे सुद्धा उल्लेख आहे. तर मोगलाईच्या काळामध्ये बाळंभटजी भिडे नावाचे एक खोत होते इथे. तर तेव्हा मोगलाईच्या काळामध्ये संकट आली तेव्हा त्यांनी अतिशय कठोर तपश्चर्या जी आहे जी आपल्या गणपती बाप्पांची केली. तेव्हा गणपती बाप्पांनी इथे त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की मी अशा ठिकाणी इथे प्रकट झालेलो आहे भक्तांची संकट निवारण करण्यासाठी. तेव्हा याच दरम्यान काय झालं की जशा कथा सांगितल्या जातात तशीच इथल्या कथेची सुद्धा मान्यता आहे की ते गाय दूध देत नव्हती काही दिवस, असं गुराख्यांच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांनी तिथे लक्ष ठेवलं तर या ठिकाण जे आहे आपलं स्वयंभू ठिकाण इथे ती गाय दुधाचा अभिषेक करताना, स्वतःहून अभिषेक करताना त्यांना दिसून आली. तेव्हापासून हे ठिकाण सर्वांना कळलं आणि पुढे जसं मी म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज पेशवे यांच्या काळापासून पुढे जीर्णोद्धाराचे अनेक इथे त्यांनी आपण सढळ हस्ते मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे इथे आत्ता जे आपण नवीन मंदिर बघतोय त्याचा जो जीर्णोद्धाराचा कार्यक्रम पूर्ण झाला तो साधारणपणे दोन हजार तीन साली झाला आणि असं या स्थानाचं वैशिष्ट्य आहे. आणि असं म्हटलं जातं की हे आपले जे गणपती बाप्पा आहेत ते भारताच्या आठ दिशेला आठ गणपती बाप्पा आहेत, त्यापैकी हे पश्चिम द्वाराचे मुख्य पश्चिम द्वार स्वामी असे हे आपले गणपती बाप्पा इथे आहेत. म्हणजे हा पलीकडे समुद्र आहे त्या आणि तिकडे या गणपती बाप्पांचं मुख होतं, म्हणजे पश्चिम द्वाराचे हे स्वामी इथले आपले मुख्य गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत. इथे संस्थान श्रीदेव गणपतीपुळेतर्फे अनेक उपक्रम चालवले जातात. त्यामध्ये खिचडी प्रसाद असतो दुपारचा, संध्याकाळी पुलावचा प्रसाद असतो, त्याचा अनेक भक्तगण लाभ घेत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पालखी परिक्रमा असते. तसंच आपले दसरा, दिवाळी, पाडवा अशा अनेक वेळेला गणेश चतुर्थी, गणेश जयंती या वेळेला सुद्धा पालखी परिक्रमा असते सणाच्या दिवशी. तर अशा पद्धतीने खूप एकोप्याने सर्वजण इथे गणपती बाप्पांच्या दर्शनाचा लाभ घेतात, गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेतात आणि आपापल्या घरी प्रस्थान करतात. नवसाला पावणारे गणपती बाप्पा असे या गणपती बाप्पांची ख्याती आहे. तर आणि इथे वेगळी गणेश मूर्तीसुद्धा आणली जात नाही, सर्वजण जातीभेद विसरून इथे आपल्या गणेशोत्सवासाठी एकत्र येतात. असा या स्थानाचा खूप चांगला महिमा आहे. सर्वांना गणपती बाप्पांचे आशीर्वाद लाभोत, सर्वजण सुखात राहोत ही सदिच्छा. मंगलमूर्ती मोरया.
खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आता आपण चाललो आहोत प्रदक्षिणा मार्गाकडे. बघा इथे लिहिलंय श्रींचा प्रदक्षिणा मार्ग. आता आपण तिथून प्रस्थान करतोय.
होय.
आणि हा डोंगर आहे, डोंगराला एक असा एक वेढा मारला जातो. हा खूप मोठा प्रदक्षिणा मार्ग आहे. इथे प्रदक्षिणा मार्गामध्ये पण वेगवेगळी छोटी छोटी देवळं आहेत. इथे आपण नमस्कार करतो. इथे छान खूप चारोळ्या लिहिल्या आहेत, श्लोक लिहिलेले आहेत.
भक्तांसाठी हा प्रदक्षिणा मार्ग खूपच चांगला केलेला आहे. खाली लादी टाकली आहे, ब्लॉक टाकलेले आहेत.
तर मित्रांनो, आपण प्रदक्षिणा मारत आहोत आणि नामस्मरण पण करत आहोत. फेरी मारता मारता जे भाविक फेरी मारतात, प्रदक्षिणा मारतात, इथे काहीतरी लिहिलं आहे, पाहूया आपण. प्रदक्षिणा मार्गावर भोजन सक्त मनाई आहे. इथे मंदिर आहे, अशी वेगवेगळ्या देवतांची मंदिर आहेत. प्रणम्यम शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरे नित्यम आयुका मात सिद्धये. प्रथमं वक्रतुंडं च एकदंतं तृतीयकं तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्थकं लंबोदर पंचमं च षष्ठं विकंठमेव च सप्तम विघ्नं राजेंद्र धूम्रवर्णं तष्टकं नवम बालचंद्रं च दशमतु विनायक एकादश गणपती द्वादशी गजानन गजानन द्वादशेतानि नामानि त्रिसंध्या पठंतरा न च विघ्नमन्तस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धन, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गती. जपेण गणपती स्तोत्र षड्मासे फलं लभेत, संवत्सरेण सिद्धिं च लभते नाथ संशया. अष्ट ब्राह्मणे विषय लिखित्वा समर्पित तस्य विद्या भवेश्वर गणेश प्रसारता. इति श्री नारद पुराणे संकटनाशन श्री महागणपती स्तोत्रम संपूर्णम.
एक देऊळ आहे, छान केलेलं आहे. तर आपण पायऱ्या उतरतोय.
तर मित्रांनो, हे बघा, इथे पण छोटं छोटं एक असे मंदिर केले आहेत. जातसे घडी पूल आहे. शंभे शेंबेकर बुवा मठ ध्यान मंदिर, शेंबेकर बुवा मठ ध्यान मंदिरच्या इथे आपण आलेलो आहे.
वाचे येते काय आहे? तपस्वी शेंबेकर बुवा. शेंबेकर बुवा यांचे नाव गंगाधर मल्हाधर शेंबेकर हे चिपळूणपासून दोन मैलावरती धामण
इथे पुढे आल्यावर मस्त मोठीच्या मोठी विहीर आपल्याला दिसते. पावसाळ्यात एकदम तुडुंब भरलेली असते. हा माझा मित्र तुषार.
अरे बापरे, इथे काहीतरी विहीर दिसते. इथे विहीर आहे तुषार मोठी.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत गणपतीपुळे आता.
माझ्यासोबत आहेत माझे मित्र अभिषेक आणि रिजवान. हे आता आपल्यासोबत राईडची मजा घेतील.
पाहत आहे शिवाजी महाराजांचा फोटो आणि आमचा मित्र रिजवान चालत आहे. रिजवान, हाय कर रिजवान.
तर मित्रांनो, माझ्या परिभ्रमण चॅनलला जर तुम्ही लाईक केला नसेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. देखो मित्रांनो, लांब असं गणपतीपुळ्याचं छान मंदिर दिसतंय, सुंदर देखावा दिसतोय. इथली मजा काय आहे ते इथेच आल्यावर कळणार. तर मित्रांनो, या स्पॉटला व्हिजिट द्यायला तुम्ही विसरू नका आणि नक्की या गणपतीपुळे रत्नागिरी येथे. इथे उंटांवरून पण सफारी करता येते. आणि आपण तसंच पुढे जातोय. इथे वॉटर स्पोर्ट आहेत सगळे, त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत, खूप सारे राईड आहेत. Banana ride, dragon ride, speed boat, परत समुद्रात खोल जाऊन डॉल्फिन पण दाखवले जातात. आणि पर्यटक इथे या गोष्टीसाठी पण खूप मजा करायला येतात, खूप एन्जॉय करतात.
एन्जॉय पण होतं आणि आमच्या बाप्पांचं दर्शन पण होतं. या साईडला आलात तर मित्रांनो हे असे सगळे स्टॉल लागलेले आहेत. तिथे भेळपुरी, पाणीपुरी, नाश्ता सेंटर, परत नारळाचं पाणी, असे वेगवेगळे काउंटर इथे लागलेले आहेत. इथे घोडा सफारी पण आहे हा, ते घोड्यावर बसून तुम्ही मस्त फिरू शकता. इथे नारळ पाणी आहे.
हो.
इथे आतमध्ये गेल्यावरती खेळण्यांचे स्टॉल आहेत. तुम्हाला गणपती बाप्पांसाठी काय गणपती बाप्पांचं काही प्रेझेंट घ्यायचं असेल तर ते पण इथे मिळतं.
मित्रांनो, गणपतीपुळे मंदिराच्या बाजूलाच ही झाडांची नर्सरी आहे. बघता येते नर्सरी, खूप खूप छान झाड आहे तिथे. नमस्कार, हे काय आहे?
ही सोनचाफ्याची फुलं शोपीस म्हणून आहे.
हां,
ही दहा ते पंधरा वर्ष राहतात.
वा,
त्याचा वास वगैरे नाही, फक्त दिसायला.
अच्छा, दिसायला म्हणजे असं त्याचं सोनचा असा वास नाही त्याचा.
हो, राहतात. वास नाही. फुलं वासाची आहेत, पण एकदा जर ओपन केली की सेकंदात काळी पडतात.
हां, अच्छा, पण हे पंधरा वीस वर्ष राहतात.
हां, राहतात.
छान छान झाड आहेत तुमच्याकडे.
ते गेट बंद असेल, काम चालू आहे म्हणून इकडूनच आहे.
ते इथून ते लाईनीमध्ये आहेत.
इथे दानधर्म देणगी करतात मित्रांनो. आमचे मित्र तुषार इथे देणगी दान करत आहेत. आत्ता आपण अन्नछत्राकडे आलो आहोत आणि तिथे आपण प्रसादाचा लाभ घेणार आहोत. तर यामध्ये लोणचं, मसाले भात आणि बुंदी, बुंदी किंवा कधी कधी लाडू पण असतो. तर असा हा प्रसाद मिळतो आणि प्रसाद खाऊन खूप तृप्त झाल्यासारखं वाटतं, कारण तेवढी चव या प्रसादामध्ये आहे. आणि प्रसाद खाल्ल्यावरती गणपतीपुळे येथे आल्याचं समाधान वाटतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. तर चला मित्रांनो, एकत्र म्हणूया गणपती बाप्पा मोरया.